गेल्या 12 वर्षात जवळपास 200 सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या जमिनी त्यांच्या नावावर करण्यामध्ये यश आलं. भले ते कन्व्हेयन्स असो किंवा डीम कन्व्हेयन्स असो, म्हणजे बिल्डरच्या सहकार्याने असो किंवा बिल्डरच्या सहकार्याशिवाय. परंतु याच काळामध्ये अनेक अशा संस्था मी पाहिल्या जिथे लोक झोपलेली असतात, कामचुकार असतात किंवा बिल्डरच्या मेहरबानीवर एवढे अवलंबून असतात की त्यांना स्वतःचं हित कळत नाही किंवा इतके निष्काळजी असतात की त्यांना जमीन नावावर न केल्यामुळं होणाऱ्या दुष्परिणामांची जाणीवच नसते. जाणीव असली तरी त्याच्याकडे कानाडोळा करतात. तुम्ही जर कन्व्हेयन्स म्हणजे जमीन संस्थेच्या नावावर करून घेतली नाही तर सर्वात मोठा धोका हा असतो की भविष्यामध्ये ज्या जागेवरती तुमची इमारत उभी आहे ती जागासुद्धा लिलावामध्ये जाऊन बँकांची मालकी त्यावरती निर्माण होऊ शकते, प्रस्थापित होऊ शकते. उद्या जाऊन सातबाऱ्यावरती महाराष्ट्र शासनाचं नाव लागू शकतं. आणि जर बिल्डर दिवाळखोर निघाला, दिवाळखोर झाला तर मग अशा परिस्थितीमध्ये तुमच्या नावावरती जमीन होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आणि जेव्हा जोपर्यंत तुम्ही जागे होता तोपर्यंत त्या जमिनीचा इतर कोणीतरी मालक झालेला असतो. एवढंच नाही तर ती जमीन तुमच्या नावावर करण्यासाठीचा जो संघर्ष असतो तो संघर्ष करण्याची शक्ती, ताकद, इच्छा हे सुद्धा तुमच्याकडं उरलेलं नसतं. मी अशा काही संस्था पाहिलेल्या आहेत की ज्या त्या जमिनीवरती 20-20, 25-25 वर्ष झाल्या उभ्या आहेत, मात्र आजपर्यंत त्यांच्या जमिनी त्यांच्या नावावर झालेल्या नाहीत. आणि त्यावेळेस बिल्डरने जे कर्ज काढलं होतं त्या कर्जामध्ये त्या जमिनी लिलावामध्ये म्हणा किंवा जप्ती झाल्यामुळं त्या जमिनीवरती महाराष्ट्र शासनाचं नाव लागलेलं आहे. तुम्ही लाखो रुपये खर्च करून फ्लॅट घेता, त्या जमिनीची सुद्धा रक्कम मोबदला त्या बिल्डरला देता, मात्र माहीत नाही की फ्लॅट धारकांना असा कोणता लकवा मारला जातो की त्या जमिनी स्वतःच्या संस्थेच्या नावावर करून घेण्यासाठी ते इतका हलगर्जीपणा करतात की वर्षानुवर्ष त्या जमिनी नावावरच करून घेत नाहीत. आणि मग मनामध्ये असा प्रश्न येतो की ज्या लोकांना स्वतः केलेल्या गुंतवणुकीची काळजी नाही, गुंतवणुकीची किंमत नाही, त्या लोकांच्या बाबतीमध्ये असं जर घडलं तर त्यात चुकीचं काहीच नाही. कारण शेवटी माणसाचा स्वभाव हा फायदा करून घेणाऱ्यांचा जास्त आहे. मग बिल्डर जर अशा कामचुकार लोकांच्याकडून स्वतःचा फायदा करून घेत असेल तर मग त्याचं काही चुकत आहे असं वाटत नाही. जे लोक दुसऱ्याने लुटावं म्हणूनच बसलेले आहेत, कधी कधी असं वाटतं की त्यांचा जन्मच त्यासाठी झाला की फ्लॅट घ्यायचा, कर्ज काढायचं, ते आयुष्यभर फेडायचं आणि बिल्डर जोपर्यंत लुटत राहील तोपर्यंत स्वतःला लुटू द्यायचं. अशा वृत्तीचे लोक जे आहेत मग या लोकांच्या बाबतीमध्ये जे घडतं ते त्याच्याच लायकीचे असतात, त्याच पात्रतेचे असतात, असं कुठेतरी मत बनायला लागतं. अनेक जे मोठमोठे बांधकाम प्रकल्प आहेत ते फेज वाईज होत आहेत. तर हे फेज वाईज प्रकल्पामध्ये तुम्ही जर तुमची जमीन नावावर करून घेतली नाही तर FSI जो आहे, वाढलेला FSI, basic FSI जो वाढतो तर तो FSI builder पुढच्या फेजमध्ये गिळंकृत करत राहतो, वापरत राहतो आणि ते सगळा FSI शोषून घेतो, ज्याच्यावरती खऱ्या अर्थानं तुमचा हक्क असतो. कारण बिल्डरला तुम्ही फ्लॅट घेताना त्या जमिनीची सुद्धा किंमत दिलेली असते. मात्र जमीन नावावर करून घेण्यासाठी तुम्हाला 1000, 2000, 3000, 4000 खर्च आला तर तुम्हाला लकवा मारून जातो. अशी इतकी वाईट परिस्थिती समाजामध्ये काही लोकांची आहे की जमिनीमुळे, जमीन नावावर करण्यामुळं होणारे जे लाभ आहेत याचा विचार न करता आत्ताच्या घडीला माझ्या खिशातून 2-5 हजार रुपये जात आहेत म्हणून ते काम न करणाऱ्या बावळट मूर्ख लोकांची अतिशय मोठ्या प्रमाणावरती भरणा या सदनिका धारकांमध्ये आहे. त्यामुळं बिल्डर लुटतात हा बिल्डरांचा दोष नाही आहे. खरं तर बिल्डर व्यावसायिक असतात, त्यांचा धंदाचाही जितकं शोषण करून जितका अधिक नफा कमवता येईल कमवून घ्यायचा. मात्र ते सदनिकाधारक मूर्ख आणि बावळट आहेत जे स्वतःचं शोषण करून द्यायला तिथे बसलेले आहेत. अशा लोकांच्या बाबतीमध्ये जर FSI लुटला गेला, सेवा सुविधा नाही मिळाल्या, भोगोटा दाखला नाही मिळाला तर खरं सांगतो तुम्ही त्याच लायकीचे आहात. विचार करा, ज्या प्रकल्पामध्ये जमिनीवरती, सातबाऱ्यावरती, प्रॉपर्टी कार्डवरती महाराष्ट्र शासनाचं नाव लागलं, ज्या सातबाऱ्यांवरती जप्ती आली आणि आता पुनर्विकास करताना त्या जमिनीचे तुम्ही मालकही होऊ शकत नाही. तुमच्या मुलांना तुम्ही कुठलं घर देणार आहात? त्यांना किती समाधानकारक, किती शांतीपूर्ण घर तुम्ही देणार आहात की त्यांच्यासुद्धा आयुष्यामध्ये तुम्ही संघर्ष पेरून ठेवणार आहात की आम्ही आमची झक मारली, एवढे वर्ष कष्ट केले आणि दुसऱ्याची धन केली, आता तुम्ही सुद्धा तुमचं आयुष्य आमच्याही पेक्षा वाईट अवस्थेमध्ये घालवा, संघर्षामध्ये घालवा, लढण्यात घालवा. म्हणजे हा एक प्रसंग तर माझ्या आयुष्यात नेहमीच लक्षात राहणार आहे की एक सरकारी अधिकारी होता, मोठ्या उच्च पदस्थ अधिकारी होता, त्याची मुलंही खूप शिकलेली होती, मात्र ती शासकीय सेवेमध्ये नव्हती. हा शासकीय अधिकारी निवृत्त झाल्यानंतर त्याचं जे घर होतं त्या घराच्या विषयी काही लिटिगेशन तयार झाले, काही कायदेशीर वाद तयार झाले. तो जो मुलगा होता तो मुलगा आणि तो निवृत्त अधिकारी माझ्याकडे आले होते आणि त्यांचं जे एकूण प्रकरण जेव्हा त्यांनी मला सांगितलं तेव्हा त्याचा मुलगा बापाच्या समोर म्हणाला की हे सरकारी अधिकारी होते, यांच्याकडून तरी ही अपेक्षा नाही की ह्यांनी अशा पद्धतीने व्यवहार करावेत. मी ह्यांची जे काही ह्यांनी पेरून ठेवलंय ते मी मोकळं करत बसायला माझ्याकडे वेळ नाही आणि मला यांच्या प्रॉपर्टीमध्ये रसही नाही. ह्यांनी जे काही करून ठेवलेलं आहे त्यांनी ते निस्तरावं. या शब्दामध्ये बापाच्या समोर तो पोरगा बोलला. मी त्यावेळेस निशब्द होतो, मात्र मनामध्ये एक विचार होता, बाप सरकारी अधिकारी जरी असला तरी स्वतःच्या संपत्तीची ज्याला काळजी नाही त्याच्या बाबतीत जे आता घडत आहे तो त्या लायकीचा आहे. मग त्याने आता संघर्ष केला, त्या संघर्षातून तो जिंकला काय किंवा हारला काय, काही फरक पडत नाही. जेव्हा काळजी घ्यायची होती तेव्हा काळजी घेतली नाही, आत्ता कपाळाला हात लावून बसून काय फायदा. फ्लॅट घेतलाय, मुलांना तो फ्लॅट मनशांती देणारा असावा. मुलांना ती मोठी गुंतवणूक म्हणून तुमच्या पश्चात त्यांना मिळावी, ना की डोक्याला ताप. तुम्ही असं काही जप्तीची प्रकरणं बघितलेली आहेत का? जर बघितली असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा. तुम्हाला या व्हिडिओवरती तुमचं मत बिनधास्तपणे मांडता यावं यासाठी कमेंटमध्ये तुम्ही तुमच्या कमेंट्स करा. Dear Society चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या सोसायटीच्या ग्रुपमध्ये टाका, जेणेकरून लोक जागरूक होतील. धन्यवाद.